स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपल्याला मशीन शिकताना खूप अडचणी येतात. आपल्यासारखा मशीनमध्ये धागा गुंतत असतो, सारखी शिलाई बंद पडत असते, टीप येत नाही. यासाठी काय करायचं, मशीनमध्ये आपल्याकडून सारखाच धागा गुंतत असतो, त्यावेळेस आपण काय करायचं आहे, यामध्ये जो अडकून बसलेला धागा आहे तो आपण कशा प्रकारे काढायचा हे मी यामध्ये दाखवणार आहे. पहिल्यांदा बॉबिन आणि डबी मी काढून घेत आहे आणि स्क्रू चावीने हे कडेचे स्क्रू काढून घेणार आहे. हे स्क्रू काढून घेतल्यानंतर तिथला पार्ट बाजूला निघेल, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. हा पार्ट बाजूला काढल्यानंतर आतमध्ये कुठं आपल्याला दोरा गुंतला आहे का ते पाहायचं आहे आणि पूर्णपणे दोरा गुंतलेला असलेला तर तो आपण काढून घ्यायला हवा. स्क्रू चावीच्या साहाय्याने आतमधील जो कचरा गुंतलेला आहे तो संपूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे काढत आहे ते. संपूर्ण कचरा काढून झाल्यावरती जो दुसरा पार्ट आहे, जो बाजूला काढून ठेवलेला पार्ट, तोही आपल्याला खोलून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. हा संपूर्ण भाग स्वच्छ केल्यानंतर मी राहिलेला पार्ट खोलून घेणार आहे. आता जो हा पार्ट आहे तो आपण मागच्या साईडने खोलणार आहोत. हा काळा स्क्रू काढून त्याच्या मागे एक गोल रिंगासाठी सारखी पट्टी असते ती आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि त्याच्या आतमध्ये जो कचरा गुंतलेला आहे तो पूर्णपणे काढायचा आहे. आपल्याला धागा वगैरे गुंतलेला असतो किंवा बारीक बारीक वेगवेगळे धाग्यांचे केसासारखे बारीक बारीक गुंतलेला असतो किंवा थोडासा गंजलेला भाग असतो तो आपल्याला स्क्रू चावीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. नंतर पुन्हा हा पार्ट आहे तसा जोडून ठेवायचा आहे. हा डबीचा भाग पूर्ण लावून घ्यायचा आहे. त्याच्यावरती ती अर्ध चकली काढलेली आपण तीही बसवून घ्यायची आहे. वरून जी काळी पट्टी आहे ती लावून स्क्रूने पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण मागून स्क्रू लावून पुन्हा हा पार्ट नीट लावणार आहोत, तिथे एकदम नीट बसवणार आहोत आणि स्क्रूने पॅक करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला हा एक पार्ट स्वच्छ झालेला आहे. त्याच्यातून धागे वगैरे गुंतलेले आपण काढणार आहोत. आता दुसऱ्या भागामध्ये वरचा जो भाग आहे मशीनच्या एका साईडचा तो आपण खोलून घेणार आहोत. या भागामध्येही राहिलेला कचरा आपण काढणार आहोत. कुठे दोरा वगैरे गुंतला असेल तो काढणार आहोत आपण बाहेर आणि पूर्णपणे एक कापड घेणार आहोत आणि तो भाग सगळा ऑइली झालेला आहे आणि जो कचरा झालेला दांड्यांचा भाग आहे तो आपण पूर्णपणे पुसून काढणार आहोत.
आता या भागामध्ये कुठं कुठं दोरा गुंतलेला असतो, त्यामुळे आपली मशीनचे चाक फिरत नाही किंवा जास्त, त्याप्रमाणे तिथून त्या गोल चक्रातही थोडा थोडा दोरा गुंतलेला असतो, तो आपण सुईच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. तो संपूर्ण काढून घेतल्यानंतर आपलं मशीनचं जे चाक आहे ते हलक्या प्रकारे चालणार आहे आणि गुंतलेला दोराही निघणार आहे. नंतर यामध्ये तेल करून आपण पुढचा वरचा पार्ट जोडून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या बाईचं टॅलेंट या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकाल. आता हे स्क्रू पूर्णपणे बसवून झालेले आहेत. अशा प्रकारे हा इथं दोरा गुंततो तोही आपण नीट करू शकतो. आता आपल्याला सुईच्या खालचा भाग म्हणजे जो दात्रे आहे तिथला भाग आपल्याला स्वच्छ करायचा आहे, तेथीलही स्क्रू आपण काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये स्क्रू काढल्यानंतर ती वरची जो अर्धगोल आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये जिथे जिथे कचरा गुंतलेला आहे तो भाग आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करून काढायचा आहे. गंजलेला भाग थोडा इस्क्रू चावीने घासायचा आहे, जेणेकरून तिथला खराब गंज निघून जाईल आणि त्याच्यावरतीही आपल्याला तेल सोडायचे आहे. या इथे कपड्याचा कचरा गुंतलेला असेल तो संपूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा तेल सोडून तो भाग वरचा लावून द्यायचा आहे. अशा प्रकारे हा भागही आपला स्वच्छ झालेला आहे. हे सर्व जर केलेल्या कृतीप्रमाणे जर तुम्ही केले तर तुमची मशीन खूप स्वच्छ आणि सुंदर राहणार आहे आणि तिला परत परत रिपेअरिंगही करायला लागणार नाही. आता चाकाच्या भागाला आपल्याला कुठे एक दोरा गुंतलेला आहे का तो पाहायचा आहे आणि तिथंही आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली मशीन पूर्णपणे क्लीन झालेली आहे आणि असेच आपण क्लीनिंग करून घ्यायचं आहे प्रत्येक वेळेस, जेणेकरून आपण मशीन खूप हलकी आणि चांगली चालेल. अशा प्रकारे आपली मशीन स्वच्छ आणि सुंदर झालेली आहे. Bye bye.